हाय, नमस्कार. आज आपण हे वाल म्हणतात आमच्याकडे, कोकणातले वाल बिरडं. तर आज बिरडं नाही बनवत आहे, ह्याच वालांना सोलून वगैरे कांद्यात घालते. ते दोन टोमॅटो घेतले, दोन कांदे घेतले, कढीपत्ता, मिरची, आणि तुम्ही तिखट जास्त घालणार असाल तर मिरची कमी घाला, आणि आलं लसूण. आणि जास्त असेल आपले वाल तर चांगले दोन ते अजून दोन कांदे घेतले तरी चालेल, कांदा भरपूर घ्या. आलं लसूण बी जरा टेचून घेईन, तुमचं तयार असेल तर तयार टाका. आता बघा का कांद्यामध्ये थोडी हळद घातली, तिखट घातलं आणि छान कांदा परतवून घेते. असं आपलं सुकी कांद्यात, आणि हे भाकरीबरोबर इतकं छान लागतं. कांद्यातलं वेरडं, कांद्यात वाल असं काही म्हणा. मस्त तेल जरा एक चमचा तेल जास्त घ्या. आता थोडा गरम मसाला घातला आणि थोडे हिंग घालते. वाल आहेत ना म्हणून थोडं उग्र असतात ते, गॅस असतो त्याला, तर हे थोडं हिंग घालायचं, थोडं जास्त घातलं तरी चालेल. आणि आता छान असं परतवून घ्यायचं. आता आपला कांदा छान परतलाय मस्त. आता आपण वाल घालूया. वाल अगदी उद्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला डब्याला हवे असतील तर आदल्या दिवशी सोलून त्याच्यात थोडंसं पाणी घालून डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवले तरी चालतील. दुसऱ्या दिवशी आपला कांदा कापला पटापट मस्त, टोमॅटो कापले की झालं. हे वाल आहेत. आता हे छान मस्त वाटीभर वाल घेतले. हे असे आता ज्यांना माहिती असेल त्या आमचे कोकणाकडचे असेल तर प्रश्नच नाही, पण ते वाल रात दोन दिवस त्याचं प्रो प्रोसेस असतं. एक दिवस भिजवायचे, मग रात्री बांधायचे, किंवा रात्री भिजत घातले तर सकाळी बांधायचे, आणि मग एक दिवस ठेवायचे, मग त्याला मोड आले की ते सोलायचे. हा प्रकार असतो आमचा वालाचा. आता हे मस्त कांद्यात एवढे छान लागतात, मस्त लागतात अगदी. यात तुम्ही ना आपली लाल चटणी असते ना, नुसती अशी साधी चटणी, मिरची, लसूण आणि मीठ याची जी चटणी असते ना ती घातली ना तर वा मस्त. आणि भाकरी गरम गरम भाकरी काढायची, गावाला असाल तर चुलीतून काढा मस्त भाकरी आणि खायला बसा, इतकं मस्त होतं हे. छान अशी वालाची भाजी छान फ्राय करायचे.
आणि आता जरा झाकण ठेवूया आपण. पाच मिनिटांनी झाकण काढलं की त्याच्यामध्ये आलं लसूण घालूया. जर मी म्हटलं तिखट चटणी घालायची मिरची आणि लसणाची, तर मग आलं लसूण कमी टाकलं किंवा नाही टाकलं तरी चालतं. आणि त्यांनी कसं ला कलर पण मस्त लाल येतो. आता ह्या मसाल्याने एवढा कलर येत नाही. आता थोडंसं झाकण ठेवायचं आणि टोमॅटो घालायचा. कांदा टोमॅटो भरपूर घाला, कारण चांगले वाटीभर वाल होते. आता टोमॅटो न घातला की आपण मीठ घालायचं. टोमॅटो पण नरम होईल. नेहमी नेहमी मसाल्यातली करण्यापेक्षा कधी कधी अशीही करून बघा, छान होते. आता पुन्हा थोडंसं झाकण ठेवूया, कारण टोमॅटो पण नरम होईल, सगळे मसाले मिळून येतील. मस्त बघा आता मस्त कशी आपली भाजी, कांद्यातले वाळ कोण्या मस्त अगदी रसरशीत कांदा टोमॅटो छान घातलेला, गरम मसाला घातलाय, तिखट घातले, हळद घातले, हिंग घातले, वरून कोथिंबीर घाला. हे आमच्या कोकणात असं जास्त बनवतात. करून बघा, खरंच खूप छान होते. आणि हा नातू आतूने काय दिलंय ते स्पीकर बिकर काय दिलंय ते घेऊन तो त्याच्या तंद्रीत आहे.
आई हेलो गाइस, क्या कर रहे हो?
हा तुला पाठवते. आज
गाणं तर बोलू दे. मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोरया, मोरया. मोरया.
पडशील शिव कालच्या सारखा. अशी धमाल चालली आहे त्याची. व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.
तुम्ही पडशील बघ, लक्ष देऊन दे.
येडा.